नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral News आपलं स्वागत आहे. आपण पाहतात Solapur Viral News channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viral न्यूजच्या टॉप टेन हेडलाईन्स.
मराठा समाजाला दहा टक्के आरक्षणाचा निर्णय राजकीय हेतूने प्रेरित, आरक्षणाला उच्च न्यायालयात आव्हान. मनोज जरांगे यांची प्रकृती बिघडली, त्यांच्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टरने दिली माहिती. मी संभाजीनगरमधून लोकसभा निवडणूक लढवणार, मराठा समन्वयक विनोद पाटलांची लोकसभेपूर्वीच घोषणा. साखर कारखान्याच्या तेराशे अठ्ठ्याहत्तर कोटीच्या कर्जाची फेररचना, सहाशे एक्क्याण्णव कोटीचे अतिरिक्त व्याज माफ, केंद्र सरकारचा निर्णय. शरद पवारांच्या आमंत्रणा आमंत्रणाला देवेंद्र फडणवीसांचा नकार, व्यस्त असल्याचे कारण देत मानले आभार. मार्च महिना सिनेरसिकांना ठरणार मनोरंजक, शैतान आणि योद्धासह रिलीज होणार आठ नवे चित्रपट. अनंत अंबानीच्या लग्नाला धोनी पोचला नव्या लुकमध्ये, सोशल मीडियावर फोटो व्हायरल. धोम-बलकवडीचे पाणी पिण्यासाठी सुटणार-माढ्याचे भाजपचे विद्यान विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांची माहिती. सकल मराठा समाजाचा मोठा निर्णय, मोदींच्या विरोधात लोकसभेसाठी होणार हजारो अर्ज दाखल. सुप्रिया सुळे बारामतीतूनच निवडणूक लढवणार, स्वतः केली घोषणा, सोशल मीडियावर झळकू लागले बॅनर.